नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्नमेंट जॉब अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर बघा, जे काही मुंबईचा जो काही लोहमार्ग मुंबई हा जो काही घटक आहे त्याच्या झालेल्या दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी जी काही मैदानी चाचणी झालेली आहे त्याची जी गुण यादी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. तर बघा, ती यादी बघून एकच दिसून येतंय की कट ऑफ फार कमी लागलेला आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती बघून घेऊया आपण आजच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई या घटकाच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई भरती सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी हजर असलेल्या उमेदवारांचे शारीरिक व मैदानी चाचणीचे तात्पुरत्या स्वरूपातील गुण या सोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर बघा, पुढे आपण यादी बघून घेऊया. तर बघा, येथे तुमचा ॲप्लिकेशन I D दिलेला आहे, तुमचं नाव दिलेलं आहे, chest number, batch number, gender, application category, तुमची कास्ट कुठली, तुम्ही कुठल्या कॅटेगरीतून फॉर्म भरलेला आहे ती कास्ट तुमच्या येथे दिलेली आहे. परत पॅरलल रिझर्वेशन म्हणजे तुम्ही जसं एक्स सर्व्हिसमॅन झालं, होमगार्ड वगैरे अशा काही रिझर्वेशनमधून आहेत का. मग पुढे तुमचा height, normal chest, expanded chest, परत शंभर मीटर रनिंग असेल, सोळाशे मीटर रनिंगचे मार्क्स असतील, शॉर्टपुट्स मार्क्स असतील, फिजिकल, असे टोटल मार्क्स येथे देण्यात आलेले आहे. आणि पुढे रिझल्ट हा देखील पास फेलचा रिझल्ट देखील हा देण्यात आलेला आहे. तर बघा, येथे तुम्ही बघू शकताय हे जे काही वीस आहे ते फेल, बारावर फेल म्हटलेलं आहे यांनी, बेचाळीस, एकतीसला, अडोतीसला पास, सव्वीसला पास, तीसला पास म्हटलेलं आहे. तर बघा, ही जी काही संपूर्ण पी डी एफ आहे ही बघून असं वाटतंय की जवळपास कट ऑफ हा पंचवीस सव्वीसपर्यंत लागलेला असावा आणि म्हणजेच फार कमी मार्क्सवाल्यांना सुद्धा म्हणजे पास करण्यात आलेला आहे, पर कट ऑफ फार कमी गेलेला आहे. तर या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का तुम्ही बघून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ही पी डी एफ जवळजवळ सातशे पंच्याण्णव उमेदवारांची ही पी डी एफ जाहीर झालेली आहे. जर तुम्हाला ही पी डी एफ सविस्तरपणे बघायची असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा आणि तेथे जाऊन तुम्ही ही पी डी एफ सविस्तरपणे बघू शकताय. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.